कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या दालनामध्ये शिवसेनेच्या वतीने ठिय्या आंदोलन. अहिल्यानगर शहर शिवसेना ठाकरे पक्षाचा शहर प्रमुख म्हणून पदभार स्वीकारताच किरण काळे यांनी रस्त्यावर उतरून काम करायला सुरुवात केली. गुरुवारी 13 मार्च रोजी दुपारी 5 वाजता कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन छेडले. 8 दिवसामध्ये कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात आले. मागण्या पूर्ण झाल्या नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी किरण काळे यांनी दिला आहे. यावेळी अहिल्यानगर शहर शिवसेना ठाकरे पक्षाचे शिवसैनिक, कामगार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कामगारांचा विषय जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्तांच्या इथं आमचा नाईलाज झाला, आम्हाला या ठिकाणी कामगारांच्या या सगळ्या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करावं लागलं. या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून सातत्यानं जे आमचे या ठिकाणी कामगारांचे नेते आहेत, शिवसेनेचे आमचे नेते विलासभाऊ उबाळे आणि त्याचे सगळे सहकारी तिथं संघर्ष करतायत, या प्रश्नासाठी पोटतिडकीने भांडतायत. पण कधी कधी झोपल्याचं सोंग घेतलेल्या प्रशासनाला जागा करण्याची वेळ येत असते आणि शिवसेनेचा जो आवाज आहे, बुलंद आवाज, तो आवाज या ठिकाणी सगळा घुमलेला आहे आणि त्याच्यानंतर प्रशासनाला थोडी जाग येते असं दिसायला लागलेलं आहे. या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्तांनी आश्वासन दिलंय की ज्या काही मागण्या त्या ठिकाणी या आमच्या कामगार बांधवांच्या आहेत त्या 8 दिवसामध्ये मार्गी लावू. जर त्या लागल्या नाहीत तर शिवसेना स्टाईल त्या ठिकाणी कसं या प्रशासनाला वटणीवर आणायचं ते शिवसैनिक निश्चितपणानं करतील. एक महत्त्वाचा प्रश्न आहे ते पिण्याच्या पाण्याचा. हे आमचे कामगार बांधव काम करत असतात, तहान लागली की अरे 2-2 किलोमीटर त्यांना जावं लागतं पाणी प्यायला. म्हणजे तहान भागवायला 2 किलोमीटर चालून जायचं, परत 2 किलोमीटर चालत यायचं, भागलेली तहान सुद्धा परत तहान त्या ठिकाणी लागते. म्हणजे माणसाला माणूस म्हणून वागवण्याची जी भूमिका आहे ती भूमिका माथाडी मंडळाची कामगार विभागाची असली पाहिजे, ती नाही आहे. पण आता या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्तांनी आश्वासन दिलंय की मी स्वतः त्या ठिकाणी येतो, धक्क्यामध्ये पाहणी करतो आणि जो काही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे तो प्रश्न मिटवतो. त्यांनी दिलेल्या आश्वासनावरती विश्वास ठेवून त्या ठिकाणी आज हा जो काही ठिय्या आम्ही मांडला होता शहर शिवसेनेच्या वतीनं तो आम्ही मागे घेतोय. मात्र एक इशारा देतो, जर दिलेला शब्द पाळला नाही तर त्या ठिकाणी शिवसेना स्टाईल आम्ही योग्य ती भूमिका कामगारांच्या हितासाठी घेतल्याशिवाय राहणार नाही.